नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी कराडमधून एक महत्त्वाची अपडेट आहे. कराड बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये आता फक्त एक वेळच शेतीमालाचा लिलाव होणार आहे. शेतकऱ्यांकडून होत असलेल्या मागणीनुसार बाजार समितीच्या स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील फळे व भाजीपाला मार्केटमध्ये आता सायंकाळी फक्त एक वेळच शेतीमालाचा खुला लिलाव होणार आहे. याचा शुभारंभ बाजार समितीचे चेअरमन प्रकाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यापूर्वी कराड बाजार समितीकडून भाजीपाला मार्केटमध्ये सकाळ व सायंकाळ असा दोन वेळा शेतीमालाचा लिलाव केला जात होता. मात्र शेतकरी व व्यापारी यांच्या मागणीनुसार आता फक्त सायंकाळी एक वेळच लिलाव होणार आहे. कराड मार्केटमध्ये भाजीपाला घेऊन येणाऱ्या सातारा व सांगली जिल्ह्यातील शेतकरी व व्यापाऱ्यांची यामुळे मोठी समस्या दूर होणार असून शेतीमालाची खरेदी आणि विक्री सुलभ होणार आहे. कराड बाजार समितीने हा महत्त्वाचा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना एक प्रकारचा शेतकरी व व्यापारी यांना एक प्रकारचा दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात बाजार समितीचे चेअरमन प्रकाश पाटील यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया काय म्हणतायत.
शामराव पाटील फळे फुले व भाजीपाला मार्केट या मार्केटमध्ये बाजार शेतीचा जो बाजाराचा जो दोन टप्प्यात बाजार झाला होता तो आज एक वेळ बाजार लिलाव पद्धतीने बोलला जाणार आहे. पूर्वीचा बाजार सकाळी होता आणि कोरोना काळात संध्याकाळी सुरू झाल्यामुळं तो बाजार दोन्ही वेळेला चालायचा, परंतु लोकांची गैरसोय होत्या, व्यापाऱ्यांची सुद्धा गैरसोय होत्या आणि त्यांना मानसिक त्रास त्रास होत होता. दोन्ही वेळेला त्यांची मनुष्यबळ खर्ची होत होतं आणि त्यांना विश्रांती मिळत नव्हती, शेतकऱ्यांची पळापळ होत होती आणि ती कुठेतरी एका दिशेने येण्यासाठी लोकांच्या मागणीनुसार गेली वर्षभर लोकांची मागणी होती की आमचा बाजार एक वेळ चालू करावा. शेतकरी संघटनेच्या लोकांची मागणी होती, शेतकऱ्यांची मागणी होती बऱ्यापैकी संचालक मंडळाकडे, आणि संचालक मंडळानं त्या गोष्टीवर सहानुभूतीपूर्वक विचार केला. सर्व व्यापाऱ्यांची, मापाड्यांची, सर्वांची एकत्र मापाडी प्रतिनिधी सर्व मापाडी यांची एकत्रित बैठक घेतली आणि त्या बैठकीतून एक वेळचा बाजार सुरू करण्याची संकल्पना सर्वानुमते झाली. सर्वांनी त्या गोष्टीला मान्यता दिली आणि आज एक वेळचा बाजार सुरू केलेला आहे.